नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र शिवाजी विद्यापीठद्वारे प्रवेश अर्ज भरत असताना आपणास ABC IDची आवश्यकता भासते. ABC ID काढण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जाऊन डिजी लॉकर हे ॲप डाउनलोड करावे. त्यासाठी डिजी लॉकर असं गुगल स्टोअरमध्ये सर्च करून डिजी लॉकर ॲपला इन्स्टॉल करून घ्यावं.
Now we are going to start the chapter number 1. So this is introduction about the chapter 1. So this is your book, which is already shared with you. I think you've gone through this.
DigiLocker app हे आपल्या कागदपत्रांसाठी उपयुक्त ॲप आहे, ज्याच्यामध्ये आपली शासकीय कागदपत्रं जे आहेत, जसे आपले 10वी 12वीचे मार्कलिस्ट, सर्टिफिकेट ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला त्यातून मिळतात, त्याच्या डिजिटल फॉर्मॅटमध्ये आपल्याला मिळतात. तर डिजिलॉकर ॲप हे आपण ABC ID काढण्यासाठी देखील आपल्याला उपयुक्त आहे.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार.
डिजिलॉकर ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करावं. डिजिलॉकर ॲप ओपन करा आणि यामध्ये आपल्याला हवी असलेली भाषा निवडून तुम्ही कंटिन्यू करा. Next, next, let's go. डिजिलॉकरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे जे सर्च बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तिथं आपल्याला ABC ID असं सर्च करायचं आहे. ABC ID असं सर्च करायचं आहे. डिजिलॉकर ॲप इन्स्टॉल केल्यानंतर इथं आपल्याला गेट स्टार्टेड असं दिसेल, तिथं जाऊन क्लिक करायची आणि सर्वप्रथम डिजिलॉकरचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. तर क्रिएट अकाउंट म्हणा, क्रिएट अकाउंटवर क्लिक करून आपल्याला ही जी माहिती आहे या संदर्भ डिजिलॉकरची ती सर्व याच्यावर भरायची, ज्यामध्ये तुमचं आधार प्रमाण, जे तुमचं आधार कार्ड आहे त्यावर असलेलं पूर्ण नाव, आधारवर असलेले जन्मतारीख, मेल फिमेल किंवा अदर, मोबाईल नंबर आणि तुम्ही यासाठी एक 6 नंबरचं डिजिटल सिक्युरिटी पिन एक तुम्हाला बनवायला लागेल आणि ईमेल ID आणि आधार नंबर इत्यादी माहिती भरून तुम्हाला यामध्ये सबमिट करावं लागेल. आता आपण जे डिजिलॉकरचं अकाउंट वापरतो त्यामध्ये पूर्वीपासून साइन इन असल्यामुळे हे साइन इनच्या अकाउंटवर आपण साइन इन करून बघू. तर साइन इन केल्यानंतर 6 डिजिट पिन विचारतं आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील ज्यावेळी तुमचं अकाउंट क्रिएट कराल त्याला पुन्हा साइन इन करून अशा पद्धतीनं माहिती देऊन OTP त्यामध्ये भरावयाचा आहे. आता मला OTP आलेला आहे 45 377 9 377 9 असा मला OTP आलेला आहे. तसा मी तो त्या भरून सबमिटचं बटन दाबतो. सबमिट केल्यानंतर तुम्हाला डिजिलॉकरचं नोटिफिकेशन वगैरे मिळेल, त्या हिशोबाने तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही त्याला हे करावं. आणि त्यानंतर आता डिजिलॉकरमध्ये तुम्ही साइन इन केल्यानंतर तुमचा फोटो वगैरे या गोष्टी सगळ्या इथं तुम्हाला दिसतील. डिजिलॉकरमध्ये आता एकदा अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला इथं खालच्या बाजूला सर्च नावाचं ऑप्शन दिसतोय. खालच्या बाजूला सर्च नावाचं ऑप्शन आहे. बघा, पुन्हा एकदा दाखवतो. इथं होमच्या शेजारी सर्च नावाचं ऑप्शन आहे. तर सर्चमध्ये जाऊन तुम्हाला तिथे ABC ID असं सर्च करायचं आहे. Search for document ABC ID असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला ABC ID card हे आपल्याला दिसेल. तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं तू ABC IDसाठी तुमची सगळी माहिती तिथं दिसेल. तर तिथं आल्यानंतर ABC ID card, name on the from Aadhaar Baban, म्हणजे जे काही नाव आहे तुमचं टाका, डेट ऑफ बर्थ टाका, जेंडर सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर इथं इन्स्टिट्यूशन्स अँड टाईप आणि इन्स्टिट्यूशन नेम असं तुम्हाला दिसेल. तर तिथं जाऊन इन्स्टिट्यूशन टाईपमध्ये विद्यापीठाचं नाव सिलेक्ट करा युनिव्हर्सिटी म्हणून आणि इन्स्टिट्यूशन नेममध्ये जाऊन आपल्या विद्यापीठाचं नाव जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथं तुम्ही सर्च करून देखील विद्यापीठाचं नावामध्ये जाऊ शकता. अशा पद्धतीने विद्यापीठाचं नाव तुम्हाला सिलेक्ट करता येईल आणि गेट डॉक्युमेंटवर क्लिक करून पुढे येणारी प्रोसेस तुम्हाला पूर्ण करायची आहे. आपण आता ज्यांचं आधार कार्डसाठी वापरतो आहे, हा डिजिलॉकर वापरतो, त्यांनी त्यांचं ABC ID काढलेलं आहे. त्यामुळे एकदा ABC ID तुम्ही ही प्रोसेस करून तयार केला की इश्यूड नावाचं एक सेक्शन तुम्हाला खालच्या बाजूला दिसेल. होम, सर्च आणि इश्यूड. सर्चच्या शेजारी उजव्या बाजूला इश्यूड नावाचं सेक्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा.
आणि तिथं तुम्हाला पुन्हा सर्च डॉक्युमेंट्स म्हणून दिसेल आणि तिथं तुम्ही ABC ID असं सर्च करा. ते सर्च केल्यानंतर तुम्हाला ABC ID card असं तुम्हाला दिसेल. त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला तुमचा ABC ID card इथे दिसेल. यामध्ये तुमचं नाव, आधारप्रमाणे तुमची जन्मतारीख, जेंडर आणि ABC ID number हा 12 अंकी नंबर तुम्हाला मिळेल आणि हेच तुमचं ABC card आहे. इथं बाजूला डाउनलोडचं बटन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हा ABC ID download करू शकता. किंवा या शेअरचं जे खाली बटन आहे त्याच्या आधारे तुम्ही हा ABC ID तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा ईमेलवर शेअर करू शकता. हा ABC ID PDFच्या स्वरूपात डाउनलोड करून तुम्ही त्याची प्रिंट काढून आपलं जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याला जोडून आपल्या अभ्यास केंद्रामध्ये जमा करायचं. तुम्हाला लक्षात आलेलं असेल तर त्या पद्धतीनं ही प्रोसेस पूर्ण करून घ्यावी आणि आपला ABC ID card तयार करून घ्यावा. धन्यवाद.